नमस्कार. देशामध्ये येत्या 1 जानेवारी 2026 पासून म्हणजेच नवीन वर्षामध्ये केंद्र सरकारने मोठे सात बदल करण्यात आले आहेत. हे सात बदल तुमच्या फायद्याचे असणार आहेत का, का तोट्याचे असणार आहेत, हे पुढे आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया. मित्रांनो, 1 जानेवारी 2026 पासून देशामध्ये मोदी सरकार यांनी सात नवीन बदल आणायचे ठरवले आहेत. हे सात नवीन बदल गोरगरीब सामान्य मिडल क्लास जनतेच्या फायद्याचे ठरणार आहेत का, तसेच यातील काही नियम हे जर तुम्ही पाळला नाहीत तर मात्र तुम्हाला मोठे नुकसान होऊ शकते. आता ते सात नवीन बदल कोणते असणार आहेत हे आता आपण पुढे व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत, ज्यामुळे देशामध्ये मोठा बदल होणार आहे आणि गोरगरीब जनतेला तसेच मिडल क्लास लोकांना याचा फायदा होणार आहे. हे सात नवीन बदल हे खूप महत्त्वाचे असणार आहेत, जे आपल्याला रोजच्या जीवनामध्ये उपयुक्त ठरणार आहेत. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. शेवटचा जो सातवा बदल असणार आहे तो सर्वसामान्य जनतेच्या हिताचा तसेच फायद्याचा ठरणार आहे. तर ते सात मोठे बदल कोणते असणार आहेत जे मोदी सरकार यांच्याकडून करण्यात येणार आहेत, ते आपण पुढे व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊयात. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. देशामध्ये 1 जानेवारी 2026 पासून मोदी सरकारने सात मोठे बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामध्ये सर्वात पहिला जो निर्णय आहे तो 1 जानेवारी 2026 पासून सुरू होणार आहे, तो म्हणजे बँक eKYC. मित्रांनो, बँक eKYC किती महत्त्वाचे आहे हे तुम्हाला माहीत आहे. आपण दैनंदिन जीवनामध्ये सध्या बँक व्यवहार करत असतो, पैसे देवाणघेवाण करणे हे बँकमध्ये जाऊन आपण करत असतो. परंतु मित्रांनो, आता यापुढे दर 12 महिन्याला तुम्हाला बँक eKYC करणे बंधनकारक असणार आहे. म्हणजेच यापूर्वी एकदा eKYC आपण केलेली असेल तर चालत होतं, परंतु आता 1 जानेवारी 2026 पासून दर 12 महिन्याला तुम्हाला बँक eKYC update करून घ्यावी लागणार आहे. हा अतिशय महत्त्वाचा आणि मोठा बदल मोदी सरकार यांच्याकडून करण्यात आलेला आहे. 1 जानेवारी 2026 पासून देशामध्ये जे मोठे सात बदल होणार आहेत त्यामधील दुसरा जो बदल आहे तो म्हणजे सध्या देशामध्ये स्मार्ट लाईट मीटर बसवण्यात आलेले आहे.
यामध्ये बऱ्याच जणांची अशा अडचणी होत्या की स्मार्ट मीटर बसवल्यामुळे लाईट बिल हे जास्त येत आहे, परंतु यावरती मोदी सरकारने एक मोठा निर्णय घेतला असून 1 जानेवारी 2026 पासून ज्यांच्या घरी स्मार्ट लाईट मीटर असणार आहे त्या बिलामध्ये 15 ते 20% दरमहा सूट मिळणार आहे. म्हणजेच मित्रांनो, एकूण बिलामध्ये 15 ते 20% पर्यंत हे बिल कमी होणार आहे. म्हणजेच तुम्ही जेवढे वीज वापरले आहे त्याचप्रमाणे तुमचे बिल येणार आहे व त्यावर तुम्हाला सूट मिळणार आहे. हा अतिशय महत्त्वाचा आणि सामान्य मिडल क्लास लोकांचा हिताचा निर्णय ठरू शकतो. त्यानंतर 1 जानेवारी 2026 पासून जे देशातील 7 मोठे बदल होणार आहेत त्यामधील तिसरा जो मोठा बदल आहे तो म्हणजे आधार आणि पॅन कार्डला तुम्हाला eKYC करणे अत्यंत गरजेचे आहे. 1 जानेवारी 2026 पासून तुम्ही जर eKYC केलेले नसाल किंवा आधार कार्ड पॅन कार्डला संलग्न केलेले नसाल तर मात्र तुमचे पॅन कार्ड 1 जानेवारीपासून बंद होऊ शकतात. म्हणून मित्रांनो, आत्ताच आपला आधार व पॅन कार्डशी लिंक नक्की करून घ्या. त्यानंतर मित्रांनो, चौथा जो मोठा बदल असणार आहे तो म्हणजे भारतातील महिला या निर्णयामुळे अत्यंत खुश होणार आहेत. असा कोणता बदल आहे ज्यामुळे भारतीय महिला खुश होणार आहेत? तर मित्रांनो, येत्या 1 जानेवारी 2026 पासून देशामध्ये गॅस सिलेंडरच्या किमतीमध्ये घट होणार आहे. म्हणजेच 850च्या दरामध्ये येणारा गॅस सिलेंडर हा 1 जानेवारी 2026 पासून कमी होणार आहे. म्हणजेच गॅसच्या किमतीत 1 जानेवारीपासून घट होणार आहे. हा घरगुती महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि चांगला निर्णय मोदी सरकारने घेतलेला आहे. मित्रांनो, 1 जानेवारी 2026 पासून जे 7 मोठे बदल होणार आहेत त्यामधील पाचवा जो बदल असणार आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा बदल असणार आहे. देशामध्ये केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल यांच्याकडून बऱ्याचशा योजना या राबवल्या जात असतात. त्यासाठी विविध प्रकारच्या वेबसाईट या पाहाव्या लागतात. बऱ्याचशा योजना या अधिकृत पोर्टलवरती असतात, परंतु बऱ्याचशा योजना या थर्ड पार्टी ॲपद्वारे बघाव्या लागतात. आता 1 जानेवारी 2026 पासून देशामध्ये सर्व प्रकारच्या ज्या सरकारच्या माध्यमातून येणाऱ्या योजना असतील त्या एकाच पोर्टलवरती आपल्याला बघायला मिळणार आहेत. आता हा अतिशय महत्त्वाचा आणि जनतेचा हिताचा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे.
सहावा आणि देशातील सध्या मोठ्या प्रमाणात सीएनजीच्या गाड्या भारतीय बाजारपेठामध्ये उतरवल्या जात आहेत. परंतु सीएनजीच्या किमती या सध्या डिझेल आणि पेट्रोलच्या आसपासच्या त्याच किमतीत आहेत. त्यामुळे बरेचसे लोक यामुळे नाराज आहेत. परंतु 1 जानेवारी 2026 पासून देशामध्ये LPG gas म्हणजेच घरगुती सिलेंडरच्या किमतीमध्ये जशी घट होणार आहे, तशीच CNG म्हणजेच गाड्यांसाठी लागणारे गॅस यांच्या किमतीत देखील 1 जानेवारी 2026 पासून कमी करण्याचा निर्णय मोदी सरकारने घेतलेला आहे. हा देशातील प्रत्येक मोटारगाडी चालवणाऱ्या व्यक्तीचा फायद्याचा ठरणार आहे. आता मित्रांनो, 1 जानेवारी 2026 पासून देशामध्ये मोठे सात बदल होणार आहेत. त्यामधील सर्वात महत्त्वाचा आणि सर्व भारतातील लोकांच्या फायद्याचा हा सातवा बदल असणार आहे. तो म्हणजे आपण सध्या डिजिटल जनरेशनमध्ये जगत आहोत. सध्या UPI IDचा आपण जास्त वापर हा पैसे देवाणघेवाणी करण्यासाठी वापरत असतो. परंतु बँकांकडून 24 तासामध्ये जर कोणत्याही व्यक्तीला पैसे पाठवायचे असतील तर UPIच्या माध्यमातून 1 लाखपर्यंत आपण कोणालाही पैसे पाठवू शकतो. आता बऱ्याच वेळेस जर हे पैसे जास्त पाठवायचे असतील तर एकंदर बँकेमध्ये जाऊन आपल्याला हे पैसे पाठवावे लागत होते किंवा 24 तासानंतर उरलेली रक्कम आपण पाठवू शकत होतो. या सर्व गोष्टी अडचणी लक्षात घेऊन केंद्र सरकारने आता 1 जानेवारीपासून UPI ID वरून 1 लाखपर्यंत असलेले लिमिट हे वाढवून देऊन 2 लाखपर्यंत केलेले आहे. त्यामुळे 1 लाखवरून आता 2 लाखपर्यंत आपण कोणालाही 24 तासामध्ये हे पैसे पाठवू शकतो. हा अतिशय महत्त्वाचा बदल केंद्र सरकारने घेतलेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, हे सात बदल नवीन करण्यात आलेले आहेत आणि हे सात बदल अतिशय महत्त्वाचे असून सामान्य जनतेच्या हिताचे आहेत. व्हिडिओ हा अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे प्रत्येक तुमच्या फॅमिली मेंबरना तसेच मित्रांना शेअर करा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.